अरे आता ऐन टायमाला या रेंजला काय झालंय नेटवर्कला? इथं येतंय का बघू बरं नेटवर्क.
सरपंच, माझा फोटो काढा माझा.
ए यार बंडू, फोटो नाही काढत रे मी, रेंज शोधतोय.
मग रेंज?
हा.
अहो मग सरपंच, इथं कुठे रेंज आहे हा? गावात जा ना मग.
अरे तेवढा वेळ नाही मला, थांब जरा.
एवढं काय लगे अर्जंट काम आहे लगे?
अरे अर्जंटच आहे. अरे ब- तुला माहित नाही का?
नाही बाबा.
अरे बंडू, आपलं युट्यूब चॅनल आदर्श मराठीवर एक नवीन वेब सिरीज येते, अस्सल ग्रामीण बाज असलेली, नवीन रंगात नवीन ढंगात gramin katha.
युट्यूबला होय?
युट्यूबला आदर्श मराठी चॅनलवर तोच चॅनल शोधतोय, मला सबस्क्राईब करायचे रे चॅनल.
अं, सरपंच, ही नवीन वेब सिरीज मध्ये कलाकार बी नवीनच असतील ना?
अरे बंडू, कलाकार तेच, गाव पण तेच, फक्त कथा नवीन. हा.
ती फेसबुकला बी येत होती ना, त्याचं काय झालं?
अरे फेसबुकला बंडू येत होतं, पण ते फेसबुकला काय झालंय, काहीतरी तांत्रिक अडचण आल्यामुळे ना ते तिकडे आहे ना, तिकडे पण येत होतं आणि इकडे पण येत होतं, युट्यूबला पण येत होतं. पण आता कसं आहे, माझ्याकडे युट्यूब चॅनल सबस्क्राईब नव्हता, ते फेसबुकला दिसायचं म्हणून आम्ही फेसबुकला बघायचो. पण आता फेसबुकला तिकडे अडचण आल्यामुळं तिकडे त्यांनी बंद केले आणि इकडे चालू केले.
युट्यूबला करा करा लवकर सबस्क्राईब, मी बी बघतो.
युट्यूबला. हा मग तेच ना, तेच पण पण ते हा.
हा. मला ए, सरपंच, त्यांचा भाग आला ना, मला पण दाखवा बरं का.
अरे बांड्या, सबस्क्राईब झाल्यानंतर एपिसोड आल्यानंतर तुला दाखवीन, पण ज्या टायमाला एपिसोड येईल आणि मी बघत असेल त्या टायमाला तू माझ्यापाशी नसल्या मग काय करायचं?
हा. अरे हा खरं, ती बी लय मोठा प्रॉब्लेम आहे सरपंच.
हा.
मी एक आयडिया करतो.
काय?
आता गावात जातो, सगळ्याचे चॅनल आहे ना सबस्क्राईब करतो, त्यांचा एपिसोड आला मी ज्याच्यापाशी असेल त्याच्यापाशीच एपिसोड बघतो ना.
आईला बांड्या, भारी आयडिया आहे बरं का तुझी.
हु- हुशार झालो का ना मी आता?
नाही नाही, तू हुशार आहे. कसं आहे माहिती आहे का तुझं, तुला आहे ना ते वेब सिरीज बघितल्याशिवाय दमच पडत नाही.
दम निघत नाही मला.
त्याच्यामुळे ना तू सगळे मोबाईल सबस्क्राईब कर आणि जिथं असेल तिथं बघ.
ह. हा, येऊ का सरपंच?
हा चालतंय.
तुम्ही करा आधी.
अरे वा वा वा. हा झाला सबस्क्राईब. वा. बघा मित्रांनो, मी आदर्श मराठी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे. आता मी मस्तपैकी वेब सिरीज बघणार जेव्हा एपिसोड येईल तेव्हा. तुम्ही पण आहे ना नक्की युट्यूबला जा आणि आदर्श मराठी चॅनल सबस्क्राईब करा आणि मस्त र-, नवीन रंगात ढंगात नवीन वेब सिरीज बघा. अहो कलाकार तेच, गाव तेच, पण कथा नवीन.